सुप्रभात मित्रांनो, मी Abhijeet Bharat Pednekar माझ्या नवीन मराठमोळ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. माझ्या मागचा बॅकग्राऊंड बघून तुमच्या लक्षात आलं आहे, हो मी गावी आलो आहे. काल रात्रीची मँगलोर एक्सप्रेस पकडली. रात्रीचा प्रवास होता, काळोख होता, तिकीटही कन्फर्म नव्हती, पण वैभव आपला मित्र आहे, त्याची कन्फर्म होती आणि त्याच्या तिकिटीवरच आपला प्रवास झाला. सकाळी 6:30च्या दरम्यान आम्ही कुडाळात आलो. आता घरी आलो, थोडा फ्रेश झालो आणि आता मी निघालो आहे मामाच्या घरी. मामाच्या घरी आज ब्राह्मण भोजन आहे, तर त्यासाठी मी चाललो आहे. तर चला मग जाऊया आणि ब्राह्मण भोजन आपलं जे आहे त्याचा व्हिडिओ आपण बनवूया. या व्हिडिओमध्ये असेच बनून राहा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच खास असेल. खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ येत आहेत, पण आता नक्की प्रॉमिस आहे की हे व्हिडिओ असेच कंटिन्यू राहतील. तर चला मग जाऊया ब्राह्मण भोजनाला. तर माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल तर समोर हे मामाचं नवीन घर आहे आणि हा जो रस्ता वर जातो आहे ना, इथून आपल्याला वर जायचं आहे आता, जिथे मामाचं मूळ घर आहे. आणि घराच्या पाठीमागेच एक देवाची तळी म्हणून म्हणतात. आज ब्राह्मण भोजन असल्यामुळे तिथेच आज ब्राह्मण भोजन असणार आहे. तर ही घरं मामाने नवीन बांधलेली आहेत. तर आता आपण आपल्या मूळ घराकडे जाऊया, मामाच्या आजोळी म्हणजेच माझ्या. तर चला मग जाऊया आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देतच राहीन. असेच बनून राहा व्हिडिओमध्ये, नक्कीच व्हिडिओ तुमच्यासाठी खास असेल. चला मग. तर आता तुम्ही बघत असाल हा असा थोडा चढणीचा रस्ता आहे जो मामाच्या मूळ घरी आपल्याला घेऊन जातो. सांगायचं तर खरं मी लवकर येणार नसतो, पण थोडं ब्राह्मण भोजनाचा प्रोग्राम ठरला आणि मामाने फोन केला की लवकरच ये म्हणून, त्यासाठी आज मी गावी आलो आहे सकाळीच. तर चला जाऊया घरी आणि ब्राह्मण भोजनाचा आस्वाद घेऊया. तुम्ही जर बघत असाल तर अशी दोन्ही बाजूला दुतर्फा झाडं आहेत आणि अशी मधून अशी ही मातीची पायवाट आहे. ह्याच पायवाटेने सरळ सरळ जाऊन आपल्याला पुढे आपल्या मामाचं घर दिसेल.
तर समोर आता बघू शकता, तुम्हाला घर दिसत असेल व्हिडिओमध्ये, हेच आमचं मूळ मामाचं घर. या घराच्या पाठीमागे एक पाण्याची तळी आहे, देवाची तळी म्हटलं जातं तिला, आणि तिथेच हे ब्राह्मण भोजन आज होत आहे. चला व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे ब्राह्मण भोजनही कसं असतं ते सुद्धा दाखवतो. आणि हे मामाचं आणि हे घर, आणि या घराच्याच बाजूने असा एक रस्ता आहे. मी तुम्हाला मागे म्हटलं ना की घराच्या मागेच देवाची तळी म्हणून आहे आणि त्या तळीच्या ठिकाणीच ब्राह्मण भोजन आपलं चालू आहे. तर चला मग आपण जाऊया तिथे त्या जागेवर. आणि जर तुम्ही बघत असाल तर ह्या तळीच्या शेजारीच आपली ब्राह्मण भोजनाची तयारी चालू आहे आणि भजीसुद्धा जे ब्राह्मण भोजनासाठी जेवण आहे ते बनवण्यात बिझी आहेत.
दीपनाथाय समर्पयामि।
कुटुंबाच्या काही सदिच्छा असतील त्या पूर्ण करून दाखवा. वर्षभराच्या सेवेत काही दुखात घडले असेल त्याबद्दल क्षमा करा. केलेली सेवा मान्य करून घ्या. कल्याण करा. बरं करा.
आणि गुरुजींनी गाराणं घालून झाल्यावर आम्ही त्या ब्राह्मण भोजनाचा आस्वाद घेण्याकरता बसलो. माझ्यासोबत माझे भाऊ, मामा आणि वाडीतली काही मंडळी जेवणाचा आस्वाद घ्यायला बसले. अशा प्रकारे माझ्या मामाच्या घरचा हा जो ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होता त्याचा हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. कुठल्याही कारणास्तव जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार.